Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीरच्या तहसील कार्यालय समोर बहुजन विकास अभियानाचा प्रचंड अमर उपोषण आजचा तिसरा दिवस दिनांक 10 सप्टेंबर 2025 वार बुधवार रोजी उदगीरचे जमियत उलेमा हिंद लातूर जिल्हाध्यक्ष मौलाना लईक शेख, मौलाना नौशाद कासमी, उदगीरात बहुजन विकास अभियान यांना जाहीर पाठिंबा.
कालपासून आम्ही उदगीरच्या विश्वशांती बौद्धविहाराचं काम हे अत्यंत खराब झालं आहे आणि त्या कामाची चौकशी होऊन जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करा या मागणीसाठी मी आणि मानसिंग पवार साहेब उपोषण करत आहोत. आज रात्रीचे 12 वाजलेत. आमचे मित्र नौशाद पठाण साहेब असतील आणि लईक भाई रात्रीचे 12 वाजता यांनी आम्हाला पाठिंबा दिलाय, कारण हे प्रश्न सारे सार्वजनिक प्रश्न आहे. भगवान बुद्धाचा बुद्ध विहार सर्वांचा आहे, कारण कोणतीच जात, कोणता धर्म हे वाईट गुण शिकवत नाही. म्हणजे कोणताही धर्म असेल, प्रत्येक धर्माची शिकवणी चांगल्या प्रकारची असते. एक प्रस्थान स्थळ आहे आणि अशा प्रस्थान देखील काम खराब होत असेल तर एक शोकांतिका आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्हाला दोघांनी आम्हाला आज या ठिकाणी पाठिंबा देऊन तुम्ही लढत राहा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, तुमच्या सामाजिक कार्याला आमचा कधीही पाठिंबा राहील असं सांगितल्यामुळं मी दोघांचे रात्री 12 वाजता हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तुम्ही रात्री मला 12 वाजता पाठिंबा द्या, तुमच्या पाठिंब्याला आम्ही कदापि विसरणार नाही किंवा तुमच्यासमोर काही वेगळे काही करते आम्ही आमच्या हातून घडणार नाहीत हे तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.